Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आज बऱ्याचशा विषयावर बोलणार आहोत. आपण काय करतो, तणनाशक बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तणनाशक मारलं आणि असा प्लॉट जर्मिनेशन झाल्याच्यानंतर पंधरा वीस टक्के तीस टक्के प्लॉट जर्मिनेशन झाल्याच्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी गोल आणि गोल फंगे गोल आणि त्यामध्ये राऊंडअप म्हणजे ग्लायसोफेट असे दोन जे आहे हर्बिसाईड त्यांनी वापरलेले. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळं काय झालेलं, बरेचसे आले पीक हे पिवळे पडलेले आहे. पिवळे पडल्याच्या नंतर ते पि त्याला जागीच पिळा बसतो आहे. तर त्या मी सांगू इच्छितो, ज्या शेतकरी मित्रांचे प्लॉट उगून आलेले त्यांनी कृपया आता तणनाशक मारू नका, कारण की तणनाशक मारल्यामुळे बरेचसे आले पीक हे खराब होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तणनाशक मारलं जे एखादं दहा पाच टक्के वीस टक्के उगून आलेले आले आहे आणि काहीच जर दिसत असेल तर त्यांनी कृपया फवारणीमध्ये आपण जे ग्लुकोज असतं, आपण जे ग्लुकोज पितो, आपल्याला जेव्हा विकनेस आल्याच्यानंतर मेडिकलमधलं ग्लुकोज, शेतकरी मित्रांनो जर अतिप्रमाणात मारलेलं असेल, आले हे पिवळं पडलेलं असेल गोल गोल या औषधामुळे, तर तुम्ही एकरी आपण काय करू शकतात की एका वीस लिटरच्या पंपाला आपण ते शंभर ग्रॅमपर्यंत आपल्याला ते ग्लुकोज वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ग्लुकोजची फवारणी केल्याच्यानंतर जे आहे त्याच्यावर तर बराचसा पन्नास साठ टक्के त्या अद्रकीला फरक पडेल आणि रिझल्ट येईल. शेतकरी मित्रांनो, तण उगून आल्याच्यानंतर तणनाशक मारल्याच्यानंतर आले या पिकाला काय होतं की प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते. त्यानंतर क्लोरोफिल जे असतं, क्लोरोफिल म्हणजे हिरवं जे पी पीक आहे ते पिवळं पडायला चालू होतं, क्लोरोफिल होण्याची प्रक्रिया थांबते. त्यानंतर सेल डिव्हिजन, सेल इलॉंगेशन होण्याची प्रक्रियाही थांबते आणि त्या अनुषंगाने जे आले आहे ते आले खराब व्हायला चालू होऊन जातं. तर त्यामुळे आले हे खराब होतं आणि त्याला एक शॉक लागतो. शेतकरी मित्रांनो, एक तेही करू शकता तुम्ही आणि त्याच्यामध्ये एक ॲमिनो ॲसिडचा तुम्ही वापर करू शकता. सिजेंटाचं एक इसाबियन नावानं आपलं एक हे येतं शेतकरी बांधवांनो, आपलं टॉनिक. त्या टॉनिकचं तुम्ही एकरी आपलं एका वीस लिटरच्या पंपाला पन्नास एम एल ते चाळीस एम एलपर्यंत तुम्ही ते वापरू शकता आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम वीस लिटर पंपाला ग्लुकोज हे वापरू शकता. ग्लुकोज वापरल्याने काय होईल शेतकरी मित्रांनो की जे आले पीक आहे ते आले पीक मध्ये त्याचा शॉक हा तणाव कमी होईल आणि ते एकदम त्याला एक हे भेटेल आणि एक पी पीक हे चांगलं होईल आणि अतिप्रमाणात जर वापरलेलं असेल तर. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी एक महिना झालेला आहे आले लागवड करून, पण पाणी नसल्यामुळं आता हा प्लॉट आहे आपण आपल्या अकरा जूनला एक महिना होईल, पण आपला प्लॉट जवळजवळ हा दिसायला चालू झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पाणी पाणी हे सोडा, म्हणजे एक दोन दिवस आड एक घंटाभर का होत नाही, तुम्ही ओलावा तयार ठेवा. ज्या प्लॉटमध्ये ओलावा नाही आहे ते पीक ते आले हे उग उगवणीसे झालेलं आहे आणि उगत नाही आहे आणि दिसतही नाही शेतकरी मित्रांनो, आणि ते कुजायला सुरुवात झालेली आहे. तर त्याच अनुषंगाने तुम्ही एक दोन ते एक दिवस आड दोन दिवस आड एक दीड तास पाणी चालवा, जेणेकरून तुमचं आलं जे आहे असं उगून येईल. शेतकरी मित्रांनो, आपला अकरा जूनची लागवड होती. अकरा जूननंतर आपला असा प्लॉट हा सगट दिसतोय, जेणे म्हणजे अजून आठ चार दिवसामध्ये पूर्ण म्हणजे फुटवेही चांगले दिसेल आणि हिरवटपणा आणि फुटवा बघा तुम्ही, फुटवाही एकदम लांबलचक असा टाक निघतोय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांनी तणनाशक मारलेले रिॲक्शन आलेली आहे त्या शेतकऱ्यांनी ग्लुकोज वापरा. ग्लुकोज आणि त्यामध्ये ॲमिनो ॲसिड. आणि ज्या शेतकऱ्यांचं समजा थोडं प्रमाणात हे किंचित प्रमाणामध्ये आहे आणि ते प्लॉट पूर्ण जर्मिनेशन झाले, थोडं पिवळसर असेल तर त्यांनी चिलेटेड झिंक हे दहा एका टाकीला पन वीस लिटरच्या टाकीला वीस ग्रॅम झिंक चिलेटेड हे वापरा. त्यांनीसुद्धा बराचसा कवर होतं. ज्या कमी प्रमाणात आहे त्यांनी, ज्याच्या जास्त प्रमाणात आहे त्यांनी हे ग्लुकोज वापरा. ग्लुकोजमध्ये ॲमिनो ॲसिड वापरा, कारण की ॲमिनो बनणं हे पीक थांबवतं जेव्हा आपण तणनाशक वापर करतो. आणि त्यानंतर प्रकाश संश्लेषण असेल किंवा पिवळेपणा पडण्यास आणि कुजून जाणे जे असेल तर कृपया शेतकरी मित्रांनो या मी जे सांगितलेले ते उपाय तुम्ही करू शकतात. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. इतर शेतकऱ्यापर्यंत पोच करावा. धन्यवाद.